सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी मुंबईमध्ये आहे, एका बिल्डिंगमध्ये. आता आपल्याला जायचं आहे मुंबईत, डायरेक्ट जायचं आहे CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal या ठिकाणी. तर आता मी बिल्डिंगमध्ये उभा आहे, नाश्ता वगैरे झाला आहे आता आणि निघालो आहे आता. काही क्षणामध्ये आता आपल्याला निघायचं आहे लगेच आणि आपण आता निघालो. तर मित्रांनो, आता चालत आपण बाहेर निघालो आणि डायरेक्ट आता पोचलो आहे ठाणे स्टेशनला. तर ही जी लोकल दिसते तुम्हाला आलेली, तर या लोकलनंच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जायचे आहे. आणि ही फक्त लोकल फक्त ठाण्यापर्यंतच येते. आता ही आलेली आहे ती व्हीटीवरनं. व्हीटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई या ठिकाणावरनं ही लोकल ठाण्याला आलेली आहे आणि हिचा शेवटचा स्टॉप ठाणेच आहे. आता या ठाण्याच्या लोकलमधनंच आपल्याला डायरेक्टली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई या ठिकाणी जायचे. बरंच फिरायचे, बरंच लोकेशन फिरायचे आहेत आणि पण आता डायरेक्ट जायचे आपल्याला मरीन ड्राईव्ह या ठिकाणी. समुद्र आहे, सुंदर असा समुद्र आहे. जर कोणी माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली लोकल 12 वाजून 44 मिनिटांची 12 डब्यांची टिटवाळाला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 की लोकल 12 बजकर 44 मिनट की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
तर मित्रांनो, आपण उतरलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी उतरलोय आणि आपण आता काही क्षणात आपण पुढे चाललोय.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
आता उतरून आपण पुढे चाललोय आणि हळूहळू हळूहळू आता आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून बाहेर निघणार आहोत.
कृपया गाडीतून उतरताना गाडीचं पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
बाहेर आपल्याला जायचं आहे, या ठिकाणी जायचं आहे की ज्या ठिकाणी आपल्याला सिटी बस उपलब्ध आहेत आणि सिटी बस आपल्याला डायरेक्टली गेटवे ऑफ इंडिया असेल, मरीन ड्राईव्ह असेल, ज्या ज्या लोकेशनला आपल्याला फिरायचं आहे त्या त्या लोकेशन आपल्याला घेऊन जाण्यासाठी अवेलेबल असतात.
गाडीमध्ये चढताना, उतरताना आणि प्रवास करताना तुमचा मोबाईल आणि मूल्यवान वस्तूवर लक्ष ठेवा.
डबल डेकरच्या बस आहेत. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल बाहेरचं लोकेशन तुम्हाला दाखवतोय. आणि आता आपण सिटी बसची वाट बघतोय. डबल डेकर आलेले समोरनं दिसते तुम्हाला. आपण आता डबल डेकरमध्ये बसायचं आहे. फक्त 6 रुपये, ओनली 6 रुपयामध्ये AC बस, 6 रुपयात, फक्त 6 रुपयामध्ये AC बस आपल्याला गेटवे ऑफ इंडिया आणि मरीन ड्राईव्ह या ठिकाणी सोडते. तर आपण आता डबल डेकरमध्ये बसणार आहोत. ऑलरेडी आपण बसलो आहे. सुंदर लोकेशन आहे, एकदम छान लोकेशन आहे. मुंबईचा नजारा बघा कसा दिसतोय तुम्हाला. ही बस बघा आणि पाठीमागं बसणारे जे फ्रँकली सगळे दोस्त दिसतात आपल्याला, ते बघा सगळे खुश आहेत, आनंद वाटतोय. AC बसमध्ये बसल्यानंतर जे फिलिंग होतं ते फिलिंग खरंच या बसमध्ये बसल्यानंतर जाणवते आणि खूप खूप आनंद वाटला. आणि बसचं तिकीट ऑलरेडी आम्ही खालीच काढलेलं आहे. याच्यामध्ये कंडक्टर येत नाहीत. काही बसमध्ये कंडक्टर येतात, काही बसमध्ये कंडक्टर येत नाहीत. आता या बसमध्ये आपण तिकीट काढले, AC बसमध्ये मस्त वगैरे चाललो आहे. नवरा बायको आरती आणि मी पुढे बसलो आहे आणि नजारा खूप सुंदर आहे. बसचं बघा, पाठीमागं कुठलाही एकही व्यक्ती उभा नाही. हाय सगळ्यांना, हाय. ओके, ही मुंबईची ओळख आहे मित्रांनो. ही तर ओळख लागत नाही, फक्त माणसं बघितले कीच हाय आणि बाय केलं जातं. चला, आपण पुढे चाललो आहे, हळूहळू बसनं पुढे जातो आहे आणि या ठिकाणाहून आपण, मला वाटतं सिग्नल पडला आहे आणि त्याच्यामुळं एकाच लोकेशनमध्ये कुठल्या तरी चौकामध्ये आपण थांबलो आहे. हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. जोपर्यंत आपल्याला पूर्ण सिग्नल मिळत नाही तोपर्यंत ड्रायव्हर आपली गाडी पुढे घेऊन जाणार नाही. चला, उरलेल्या वेळेमध्ये गेटवे ऑफ इंडियाला आम्ही पोचलो, पण आपल्याला जायचं आहे गेटवे ऑफ इंडियाला नाही. सगळी बस मोकळीच पाठीमागं, फक्त आरती आणि मी दोघेच राहिले. दोघेच मरीन ड्राईव्हचे तिकिटाचे दोघंच काढलेलो आम्ही, तिकीटं होते दोघांनी. तर आम्ही दोघेजणच मरीन ड्राईव्हला जाणार आहोत. पाठीमागं बस बघा सगळी मोकळीच आहे, मी एकटाच आहे. सेल्फीमध्ये एक छोटासा व्हिडिओ काढावा म्हणून प्रयत्न केला. दिसते बस अख्खी AC बस सगळी मोकळे. आणि मला वाटतं कदाचित आमच्या दोन माणसांना आणि पाठीमागं जे हाय आणि बाय केलं होतं त्याचे दोन लेडीज होत्या, त्या दोन लेडीज पण असतील कदाचित साईडला. असे चौघजण टोटल आहेत. मित्रांनो, चालतोय पुढे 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 पुढे, हळूहळू हळूहळू पुढे चालतोय. तर आता तुम्हाला दिसत असेल समोरच बघा, हा आता बस चालली कुठून, हॉटेल ताज महल या ठिकाणावरनं, हॉटेल ताजवरनं एकदम जवळनं चालली. ताजचा नजारा बघा, जेणेकरून ज्यांनी कुणीच कधी ताज हॉटेल बघितलं नसेल, मुंबई गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी जे असणारं ताज हॉटेल आहे, अतिशय महागडं हॉटेल, 5 स्टार हॉटेल आहे, अतिशय महागडं असणारं. आपण चहा जरी प्यायचा म्हणलं तर 600 ते 700 रुपयाला या हॉटेलमध्ये चहा आहे. आणि हा चहा प्यायचा म्हटलं तरी सोपं नाही, त्या चहाबरोबर ते आणखीन बरेच आयटम येतात. तरी असं दिसणारं ताज हॉटेल इतकं सुंदर दिसतंय, त्याचं कामकाज जे आहे इतकं रेखीव दिसतंय, बांधकाम त्याचं केलेलं त्याचं रेखीव, आणि समोर दिसणारा हा गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्याच बाजूला सगळा पसरलेला अफाट असा अरबी समुद्र. तर या जागेचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. नजारा इतका छान दिसतोय आणि त्या समुद्रात सगळ्या तरंगणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्या बोटी बघितल्यानंतर असं वाटतं खरंच एकदा अवश्य या गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्यावी. मित्रांनो, आपण आता या बसमधनंच हळूहळू शूटिंग घेत पुढे पुढे चाललो आहे. हे दिसतंय तुम्हाला, हे ताज हॉटेल आहे आणि ह्या ताज हॉटेलच्या बाजून आपण बसमधनं शूटिंग घेतोय. ताज हॉटेलची बिल्डिंग तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. आता वाटेत जाताना आपण चाललोय, चक्क चाललोय ते मरीन ड्राईव्ह या लोकेशनला चाललोय, ज्या ठिकाणी अफाट असा पसरलेला समुद्र आहे आणि निळशार असं पाणी आहे, निळं सगळं पाणीच पाणी आहे. आणि जे कटडे असतात, आपण जेव्हा व्हिडिओमध्ये बघत असतो की त्या कटड्यावरती पाय सोडून सगळे प्रेमयुगलं सगळे असे बसलेले असतात, सगळे जोडपे बसलेले असतात. अशा लोकेशनला जाणार आहे आणि त्याच ठिकाणी आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. वाटेने जात असताना आपल्याला भरपूर लागतं, चर्चगेट, परत मंत्रालय लागणार आहे आपल्याला, परत उच्च न्यायालय, या बऱ्याच गोष्टी आपल्याला मोठमोठ्या ज्या काही बिल्डिंग आहेत, त्या बिल्डिंग आपल्याला दिसणार आहेत. पण मुंबईची स्वच्छता बघा, इतकी सुंदर स्वच्छता मुंबईची आहे आणि ही स्वच्छता बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मुंबई खरंच किती सुंदर आहे. मित्रांनो, आपण आता पुढे पुढे जातोय, काही क्षणामध्ये आपण पोचणार आहोत. तर ही दृश्य तुम्हाला मी एवढ्यासाठी दाखवतोय की ही जुनी मुंबई आहे. या जुनी मुंबईमध्ये मातृभाषा मराठीचाच वापर ह्या जास्त प्रमाणामध्ये केला जातो आणि शुद्ध मराठी बोलली जाते, कारण या मुंबईत खरंच मराठी माणसाचं सुरुवात याच महाराष्ट्राच्या या मुंबईमधून झालेली आहे. तर आपण आता पुढे पुढे चाललो आहे. निसर्गाचं सौंदर्य काय असतं ते या मुंबईला आल्यावर कळतं. बघा आमच्या आरतीची आईस पैस AC bus, AC बसमध्ये फक्त माणसं 4. त्या बसमध्ये पण ऊन लागते का काय असं वाटतं हिला, टोपी घातली आणि सेल्फी व्हिडिओ काढायचा प्रयत्न आहे, फोटो काढायचा प्रयत्न चालला आहे. चला, छान नजारा खूप सुंदर आहे. जिकडं बघावं तिकडं, जितकं बघावं तितकं कमीच आहे. इतके सुंदर सुंदर नजारे या मुंबईच्या शहरामध्ये आहेत. गाडीनं स्पीड घेतला आणि गाडी चालली, पण सिग्नलचं एवढं मोठ्या प्रमाणात सिग्नल आहेत. आता समोर दिसते तुम्हाला मित्रांनो उच्च न्यायालयाची बिल्डिंग घड्याळावरती दिसते. तर असं जे काही आहे ते या ठिकाणी आपल्याला मोठमोठे जे काही स्थळ आहेत ते स्थळ आपल्याला पाहता येतात आणि आपल्याला ज्या ज्या गोष्टींचा अनुभव कधी आपण वस्तूंचा म्हणजे ठिकाणाचा कधी अनुभव घेतला नसेल तर हा व्हिडिओच्या माध्यमातून कमीत कमी आपल्याला ते बघता तरी येतं, म्हणून व्हिडिओ अवश्य बघत जावा. तर जे काही कोणी माझ्या या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शेअर पण करायचं आहे आणि लाईक पण करायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, आपण जायचं आहे. आता आपल्याला जाता जाता वाटत मंत्रालय लागेल आणि मंत्रालय काय क्षणामध्ये मंत्रालय आपल्याला तिथं दिसणार आहे. तुम्ही मंत्रालय बघा. मंत्रालय काय आपण आतून दाखवलेलं नाही, पण रस्त्यावरनं जाता जाताना चर्चगेट ह्या ठिकाणी जे मंत्रालय आहे, आता हे लोकेशन आपण उजव्या बाजूला वळणार आहोत आणि समोर उजव्या बाजूलाच हे साईडचं जे दिसतंय तुम्हाला ही मोठी बिल्डिंग बघा, तीच मंत्रालयाची बिल्डिंग आहे. समोर नाव बघा, मंत्रालय. याच ठिकाणी सगळे जे काय आपल्या 288 मतदारसंघातील जे काही सगळे सदस्य आहेत, आमदार आहेत, सगळे या ठिकाणी, मुख्यमंत्री असतील, सगळे सगळे उपमुख्यमंत्री, सगळ्यांचं या ठिकाणी दररोज इथूनच कामकाज पूर्ण महाराष्ट्राचं केलं जातं. तेच मंत्रालय हेच आहे. आणि या ठिकाणी आपल्याला काय आता उतरता येणार नाही, परंतु आपण पुढे जाणार आहोत. आपला आजचा उद्देश आहे की फक्त मरीन ड्राईव्ह हेच आपल्याला पाहायचं, समुद्रकिनारा पाहायचा आहे. एक महाराष्ट्राचं मंत्रालय आणि मरीन ड्राईव्हचा जो लोकेशन आहे समुद्रकिनारा, हा फक्त 2 मिनिटाचं अंतर आहे बसनं. 2 मिनिटामध्ये आपली बस पोचते आणि समोरचं सुंदर असं दृश्य तुमच्या एकदम नजरेस पडेल, ते म्हणजे अफाट पसरलेला अरबी समुद्र आणि सुंदर दिसणारं सगळं निरोशाळ पाणी, पाणीच पाणी, जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी. आणि समोर जे कटडे दिसत आहेत त्या कटड्यावरती बसलेली सगळी प्रेमयुगलं. आता दुपारचे वाजलेत दोन, त्याच्यामुळे उन्हाचा कडाका आहे, त्याच्यामुळं कोणी या कठाड्यावरती जास्त बसलेलं नाही. आम्ही जरा थोडंसं उशिरा पोचलो आहे, त्याच्यामुळं जास्त आपल्याला काही पाहता येणार नाही. पण जे संध्याकाळ दुपारी 4 वाजल्या, 4:30 वाजल्या, 5 वाजल्या की तिथून पुढे त्या कटड्यावरती बसण्यासाठी प्रेमीयुगलांची सगळी रांगच रांग लागलेली असते, जोडप्यांची रांगच रांग लागलेली असते. सगळेजण या ठिकाणी बसण्यासाठी येत असतात. आणि मित्रांनो, ज्याची आतुरता होते तो नक्कीच आपल्या डोळ्याच्या समोर दिसतोय, तोच मरीन ड्राईव्हचा समुद्रकिनारा आहे. याच ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे आणि बसला सिग्नल मिळाला आहे, त्याच्यामुळे बस काही क्षण इथं थांबले. समोर दिसतोय मित्रांनो, जो समुद्र दिसतोय तुम्हाला, हेच लोकेशन म्हणजे मरीन ड्राईव्ह. चला, आपल्याला आता काही क्षणात आपण उतरू आणि उतरलंच की आपल्याला लगेच मरीन ड्राईव्ह या लोकेशनला फिरायचे. मित्रांनो, हे दिसतंय तुम्हाला, मी समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतोय, बसच्या आतून दाखवतोय. हा जो कॅमेराच्या समोरचं दिसतंय सगळं, हे मरीन ड्राईव्हचं लोकेशन आहे. एकदा अवश्य या ठिकाणी भेट द्या. मित्रांनो, जीवन हे एकदाच आहे. आयुष्यात ज्या ज्या ठिकाणी आपल्याला फिरायचं ते अवश्य एकदा फिरून घ्या. मेल्यानंतर काहीच नाही, त्याच्यामुळे एकदा फिरून घ्या. तर मित्रांनो, चला, बसनं सुरुवात केली आणि आपण काही क्षणात पलीकडल्या बाजूला आपल्याला बस ड्रॉप करणार आहे, आपल्याला त्या ठिकाणी सोडणार आहे ज्या ठिकाणी मरीन ड्राईव्हचा स्टॉप आहे. रस्ते बघा कसे चकाचक आहेत. मंत्रालय याला म्हणतात. मंत्रालयाच्या परिसरातील रस्ते चकाचक आहेत. मित्रांनो, उतरलोय आपण बसमधनं आणि हे नजारा बघा समोरचा, अथांग पसरलेला सगळा सागर आणि या कटाड्यावरनं मी शूटिंग घेतोय. मित्रांनो, कसा वाटतो समुद्र? नक्कीच सबस्क्रायबर केलं पाहिजे तुम्ही या चॅनलला माझ्या आणि लाईक पण केलं पाहिजे. इतकं छान वाटतंय आणि इतकी थंडगार वाऱ्याची झुळूक येते की असं वाटतं की तासन तास या ठिकाणी बसत राहू. समोर असणारे जे तुम्हाला काही ते कॉन्क्रिटीकरण केलेले जे काही दगड बनवलेले आहेत, ते फक्त समुद्राला सपोर्ट दिलेले आहेत, जमिनीला सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून पाण्याच्या कितीही मोठ्या लाटा आल्या तरी त्या लाटा त्या दगडाला अडखाव्यात आणि पाण्याचा जो काही दाब आहे तो जमिनीला न लागता त्या पाण्याचा दाब सगळा त्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेला ह्याला अडकावा. मित्रांनो, हा जो कटाडा दिसतोय हा पूर्ण समुद्राच्या कडेने लांबपर्यंत पसरलेला 2-2.5 किलोमीटरचा कटाडा आहे आणि या कटाड्यावरती बसण्यासाठी इतकी भयानक गर्दी असते. मित्रांनो, याच लोकेशनचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही अवश्य या. समोर बसलेली सगळी माणसं दिसतात का बघा तुम्हाला. त्या बाजूला झाडांची सावली आहे म्हणून त्या बाजूला सगळे काही बसलेले आहेत. मित्रांनो, आपण पण आता इथं पुढे फोटोशूट करणार आहोत, काही थोडेसे व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपण व्हिडिओ बनवून आपण परत परत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी जायचं आहे. भरपूर बघायचं आहे मुंबईचं, परंतु वेळ भरपूर लागतो फिरण्यासाठी. तर मित्रांनो, कसा वाटतो नजारा? नक्कीच या ठिकाणी आलं की इतकी थंडगार, उन्हाळ्यामध्ये बसल्यावर तर इतकं छान वाटतं या ठिकाणी, कारण समुद्रावरनं पसरणाऱ्या ज्या काही ह्या लाटा आहेत त्या लाटा ह्या समुद्राच्या सगळ्या कडेला येऊन आदळतात आणि आपल्याला ओलचिंब करून टाकतात. आणि जेव्हा आपल्या अंगावरती ते तुषार सिंचन पडतं आणि पाण्याचे थेंब पडतात तेव्हा नक्कीच आपल्या अंगावरती शहारा येतो आणि थंडगार वाऱ्याची झुळूक लागल्यानंतर मनात एवढं फिलिंग होतं की अरे बाप रे, आपण कुठे आलो आहे. आणि नक्कीच तेव्हा आपल्याला हे समजून जातं की आपण कुठल्या लोकेशनला आलो आहे, कुठल्या ठिकाणी आलो आहे. हे आपल्याला जेव्हा कळतं की अशा ठिकाणी यावं. मी कसा बसलो आहे बघा, शांत, कुणीही जवळ नाही, एकटाच. आरती शूटिंग घेते आणि मी कठड्यावरती एकटाच बसलो, शांत. समुद्र समोरनं हवा, थंडगार वाऱ्याची झुळूक येते आणि ह्या समोरच्या बिल्डिंग बघा. मित्रांनो, आता दुपारच्या 3-4 वाजून गेलेले आहेत. तर हळूहळू आता गर्दी होत चालली. प्रत्येकजण आपापली जागा पकडून या ठिकाणी बसायचा प्रयत्न करतो, प्रत्येकजण फोटोशूट करायचा प्रयत्न करतो आणि काही क्षणामध्ये इथं भरपूर बरीच गर्दी होईल. तर मित्रांनो, हेच लोकेशन बघण्यासाठी मुंबईला एकदम सोपी पद्धत आहे. जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी उतराल तेव्हा डायरेक्ट मरीन ड्राईव्हची बस पकडून डायरेक्ट तुम्ही इथपर्यंत येऊ शकाल. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आत्ता आम्ही डबल डेकरमध्ये बसलो आहे आणि परत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या ठिकाणी चाललो आहे. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आत्ता बसमधनं चाललो आहे आणि हळूहळू पुढे चालतो आहे. चला, आरतीनं टोपी काढली, म्हणजे तुम्हाला बसमध्ये सुद्धा ऊन लागतंय का म्हणून टोपी काढली. बस आहे डबल डेकर, याला दोन कंडक्टर आहेत, दोन कंडक्टर असतात, वरचा एक आणि खालचा एक. खालच्या भागामध्ये कंडक्टर असतो आणि वरच्या भागामध्ये गर्दी असेल तर वरचा खाली, खालचा वर, दोन एकमेकाला मदत करतात. चला मित्रांनो, गुड बाय. व्हिडिओ कसा वाटला? Good bye. Okay, bye bye.